नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. तर आज आम्ही चाललो आहे खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे नवीन काम चालू झाले ना मंदिराचं तिथं. तर आता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा, म्हणजे आम्ही संध्याकाळच्या टाईमला चाललो आहे. थंडी वगैरे म्हणून <laughs> स्वेटर पण घालून घेतलं. जर तुम्हालाही बघायचं असेल की मंदिर कसं आहे, म्हणजे मंदिराचं तर सध्या कामच चालू आहे, काम आणखीन कंप्लीट नाही झालं आहे. तर तुम्हालाही पाहायचं असेल तर माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग.
तर फायनली आम्ही पोहोचलो श्री खाटूश्याम बाबा मंदिरात. रात्रीच्या टायमिंगला काय सुंदर नजारा दिसतोय ना. काय ते छोटंसं मंदिर, काय ते सगळीकडे लाइटिंग, काय ते डोंगर, काय ते साऊंडमध्ये लावलेले भजन, मन तिथंच रमून जाईल असं वातावरण तिथलं आहे. आम्ही रात्रीच्या टायमिंगला गेलो होतो तर गर्दी पण एवढी नव्हती. गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं. खरंच सगळ्यांनी एकदा तरी इथे यावं. इथं पूर्ण भक्तिमय असं वातावरण आहे.
चला समोर, इथं थांबू नका, चला समोर. ओ दीदी चला.
चला काका समोर. चल भैया, फोटो बाहेरून काढ. नाही ना, चला काका, फोटो बाहेरून काढा.
बस देव दाखव आता इकडं. घे आता मंदिराचं पूर्ण, असा घे, असा पूर्ण मंदिराचं. रे मुरारी रे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी.
निघताना आम्ही सगळ्यांनी एक एक कप तिथे चहा घेतला आणि घराकडे निघालो. बर, मी एका व्हिडिओमध्ये छोटंसं भजन म्हणलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही पण सगळे लवकरात लवकर एकदा श्री खाटूश्याम बाबाच्या मंदिराकडे जाऊन या. Thanks for watching.